उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात ना तुला? सुट्ट्या लागल्यावर बी अभ्यास असतोय का?
मग काय.
आणि पुस्तक कितवीचं आहे?
तिसरीचं.
तिसरीचं पुस्तक?
हम्म.
आणि दुसरीची परीक्षा दिली वार्षिक आणि आता तू तिसरीचं पुस्तक घेऊन बसलाय. मग
आता आमची परीक्षा झाली ग, आता तिसरीत जाणार आहे ना मी, म्हणून तिसऱ्याचं पुस्तकामधलं सोडवायचं. म्हणजे तिसरी गेला मग मॅडमने कविता आहे ते शिकवायला लागले तर आम्हाला यायला पाहिजे ना.
अरे बापरे, हुशार आहे. नाण्याचं आहे काय पुस्तक?
नाण्याचं ना, माझंच आहे.
होय.
मॅडमने दिलं या, ते बी लोकांचं दिलं या, आमच्या शाळेतलं नवीन नाही दिलं.
होय, म्हणजे अख्ख्या उन्हाळ्याच्या सुट्टीत आता तुम्ही अभ्यासच करणार आहे म्हणायचं.
मग काय.
पाडे बिडे पाठ करायचं.
पाड बी पाठ करायला सांगितलंय 20 पर्यंत. मला तर काय नाही टेन्शन, 16 पर्यंत पाड तर पाठ आहे.
16पर्यंत पाडे पाठ आहेत. 16चं म्हणून दा.
16 एके 16, 16 32, 16 त्रिक 48, 16 चौक 64, 16 पाचा, 16 चौक झालं 16 पाचच ना?
48. हां.
16 पाचा 80, 16 सका, 16 सका
96.
96, 16 सात या 16 96, 16 सात. पाठ नाही का, थोडा थोडा येत आहे. अगोदर माझं लय पाठ होतं.
होय. बघा, आपला सन्या दुसरीची वार्षिक परीक्षा दिली त्यांना.
15चा येतोय पाडा.
15चा सोपाच असतं.
मग काय.
मनभर 15चा.
15 एके 15, 15 दोन 30, 15 त्रिक 45, 15 चौक, 15 त्रिक 15 काय?
15 एक 15, 15 दोन 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60, 15 पाचशे 75, 15 सहा
15 सका 90, 15 सात
90. पाच दर्श.
पाच दशे म्हणजे काय असतं?
105.
100 पाच दर्श काय असतंय आता ते?
नाही, ते आम्हाला तसेच शिकवत होते.
म्हणजे तुमचं जुन्या काळातलं होतं का नाही?
हम्म.
नवीन.
नवीन काळातलं सांग बरं.
नवीन काळातलं 15 एके 15, 15 दोन्ही 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60, 15 पाचा 75, 15 सो 15 सखा, 15 सखा 90, 15 सात 75, 15 सात 105, 15 आठ आठच ना?
हम्म.
15 आठ 120, 15 15 आठ झालं, 15 9 125, 15 आहे एकशे 125 येते.
125. चुकला तो बी पाडा. पाठ पाठ कर पाड पण चुकला. 15 एक 15, 15. आता आमच्या जुन्या काळातलं म्हणते हा.
हां.
15 एक 15, 15 दोन 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60, 15 पाचशे 75, 15 संग 90, 15 सत्त पाच चौदर्श, 15 आठ 20 असे, 15 नऊ 35 असे, 15 दहा 150. आणि तुझं 25 कुठनं आलं? 35 असतं तिथं, 135.
14चा?
14चा नाही येत.
नाही येत आणि माझं 16पर्यंत पाड्यापाठ.
अगोदर मोठं मोठ्याने घेतलेला, आता ध्यानानं गेलं या मॅडम काय तिथे एकदा घेतात ना मॅडम बघ आहे काय 10-5 पर्यंत शाळा होती ना तेव्हा आमचं हे घ्यायचं बेचा पाडा इथं म्हणून घ्यायचं, पण आता सकाळची शाळा लागली म्हणून मॅडम घेतच नाही तर ते पाड तसलं, म्हणून आमचं चुकतं.
तर मॅडम घरचा अभ्यास देतात ना तेव्हा आपण पाडेपाठ करायला सांगतातच की तारखेनुसार पाडापाठ करायचा. मग मग कर कर अभ्यास. हे बाकीचे कुठे गेले ते?
आतमध्ये बनवतात स्वयंपाक. लॉलीपॉप आणलेलं मग मी खाल्लं आणि ते त्यांना नाण्याने घेतलं दोन वाला, आम्हाला दिलं एक वाला. मी खाल्ला आणि नाण्या काय म्हणते परत आपण तिघं परत खावा. आणि फ्रीजमध्ये लॉलीपॉप ठेवलंय फ्रीजरमध्ये. काय बघतोय? शनिवार झालं असं जून काय 15 जूनला आहे, 15 जून पर्यंत लिहायचं एक एक पेज.
बरं.
मम्मी तुम्हाला असं असं होतं का ग एक पेन शुद्ध लेखन हे?
आम्हाला होतं सगळ्या एकाऱ्या वह्याच.
एकरच
एकेऱ्याच होत्या सगळ्या आम्हाला, दुर्या चौकडीत तसले काय सुद्धा नव्हते.
हे पहिलेच बी.
आम्हाला का नाही पहिले ते चौथीपर्यंत पाटीवरच होतं सगळं लिहायचं.
मग पाचवी सहावीत मग एक
पुसायचं आणि परत त्याच्यावरच लिहायचं. गणित सोडवाय पाटी पेन्सिल, एक दोन उजळण्या सगळं काय लिहिल ते पाटीवरच. पाचवीच्या पुढं वह्या आल्या आम्हाला.
तू तर लय बारपासून शाळा शिकली ग.
हम्म.
लय बारपासून शाळा शिकली. तू एकटीच होती का तिथे?
हम्म.
तिकडे कॅम्पच्या शाळेत?
हम्म. करा करा अभ्यास, मी आहे तिकडं.